अहमदनगरच्या राजकारणाला आता एक वेगळीच कलाटणी मिळाली आहे. युतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचे काका आघाडीच्या गोटामध्ये सामील झाले. अशोक विखे पाटील यांनी आघाडीला पाठिंबा दिलाय. अशोक विखेंनी आघाडीच्या उमेदवाराच्या वडिलांची भेटही घेतली. आमदार अरुण जगताप आणि अशोक विखेंमध्ये निवडणुकीसंदर्भात अनेक विषयांवर गुफ्तगू झाली आहे. अशोक विखे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. याबाबत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांनी.
अहमदनगरचं राजकारण हे राज्यामध्ये प्रसिद्ध आहे, त्याला वेगवेगळे कांगोरे आहेत आणि हे राजकारण राज्यामध्ये का प्रसिद्ध आहे आणि राज्याचं लक्ष नगरकडे का असतं हे जर पाहायचं असेल तर हे दृश्य पाहिल्यानंतर आपल्याला नगरचं राजकारण नेमकं कशा पद्धतीने सुरू असतं याची प्रचिती येईल. मी हे दोन व्यक्ती आहेत याची तुम्हाला सर्वप्रथम ओळख करून देतो. हे आहेत आमदार संग्राम जगताप, आघाडीचे उमेदवार, यांचे वडील अरुण काका जगताप आणि दुसरे म्हणजे जे सुजय विखे पाटील आहेत, जे युतीचे उमेदवार आहेत, त्यांचे चुलते अशोक विखे पाटील.
आमदार.
हे दोन चित्र जर तुम्हाला सांगतील हे नगरचं वातावरण, नगरचं राजकारण कसं असतं. आपण सर्वप्रथम अशोक विखे पाटील आहेत त्यांच्याशी विचारणार आहोत. सर, काय सांगाल ह्या भेटीमागचं काय रहस्य आहे?
अरुण काका माझा जुना मित्र आहे, माझे शेजारी होते आणि राजकारणात आम्ही मला वाटतं 1990-92 पासून बरोबर आहोत. संग्रामला मी लहानपणापासून ओळखतो, कारण ते मला वाटतं वयाच्या 5व्या वर्षापासून माझ्या घरी तो खेळलेला आहे, त्यामुळे तसं आमची मैत्री आहे. आणि आजकाल आजच्या राजकारणाचं जर म्हटलं तर राधाकृष्ण विखे, सुजय विखे, शालिनी विखे ज्या पद्धतीने राजकारण करतात ते मला मान्य नाही. आणि जो अन्याय अत्याचाराने सरकारी यंत्रणा वापरून सर्वसामान्य माणसावर जो दबाव आणला जातो तो त्याच्यामुळे लोकशाहीला ते घातक आहे. म्हणून मी ह्या इलेक्शनमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर आहे. मी कोणत्याच पक्षाचा नाही आहे, पण केवळ तत्वासाठी, कारण आमचे वडील बाळासाहेब विखे आणि पद्मश्री आमचे आजोबा यांनी लोकांबरोबर प्रेमाने काम केलं आणि खूप काही मिळवलं, पण ते केवळ प्रेमाने, आणि लोकांनी त्यांच्यावर प्रेम दाखवलं. पण इथं प्रेम हा विषय चर्चेला नाही आहे. आपण जर सुजय विखेंची भाषणं ऐकली असेल तर ते अरेरावी किंवा माझ्या वैयक्तिक 2 वर्षापासून जो अत्याचार यांनी केलेला आहे, मला जर वैयक्तिक त्रास दिला तर मला जर एवढा त्रास देतो तर सामान्य माणसाला किती दिला आहे. जमिनी हडप केल्यात, शिर्डी आणि राहता भागातल्या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून किती खोट्या केसेस, हजारो केसेस यांनी केलेले आहेत. वाळूचे विषय आहेत. आमच्या भागामध्ये Aadhaar card, ration card, voter card, घरकुलं, संडास ही यांच्या सही असल्याशिवाय, यांची परवानगी असल्याशिवाय मिळत नसते. लोणीच्या पोलीस स्टेशनमध्ये यांच्या परवानगी असल्याशिवाय केस सुद्धा रजिस्टर होत नाही. तर आपल्याला ह्या भागात असं साम्राज्य आणायचं का हे आपण ठरवायचं आहे. म्हणून आपल्या या नगर भागात जिथं आणि पद्मश्री आणि विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटीलांच्या पायावर पाऊल ठेवून आपल्याला जायचं आहे. मी राधाकृष्णचा मोठा भाऊ माझ्याच कुटुंबाच्या विरुद्ध लढतो आणि आपण जर धर्म कर्म जर पाहिलं तर ते मी पाळतोय, त्याच्या पलीकडे काही गेलेलो नाही. मग या महाभारतात सत्याचाच विजय होतो आणि होईल.
खरं तर नगरचा पॅटर्न हा नगरी पॅटर्न आहे. हे तर फक्त तुम्ही एक त्याच्यातला एक फक्त भाग पाहिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला महाभारत पाहायला मिळेल, त्यानंतर रामायण किंवा असे अनेक जे काही प्रकरण हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि पुढील भागामध्ये असेच प्रकारचे अनेक मजेशीर किस्से आणि नगरच्या
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.